कार्तिक वारी निमित्त श्री क्षेत्र नागवाडी समशेरपूर ते श्री क्षेत्र आळंदी देवाची केळगाव कुटे वस्ती दिंडी सोहळा आणि नामसप्ताह वर्ष 13वे. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेरे. संकल्पना आणि मार्गदर्शक परमपूज्य स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य हरिभक्त परायण दत्तात्रय बाबा ढोन्नर. दिंडी सोहळा आणि नामसप्ताह. दिंडी निघण्याचे ठिकाण श्री क्षेत्र नागवाडी समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 ते बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर 2024. व्यवस्थापक ग्रामस्थ मंडळ नागवाडी आणि सरळ आंबे. उपस्थित सर्व साधक परिवार.